सोलापूरची ग्रामदेवी रुपाभवानी मंदिरात दररोज पस्तीस ते चाळीस हजार भाविक दर्शनासाठी येत आहेत. मंदिरात एक मिनिटात दोन ते तीन भाविक दर्शन घेतील अशी सोय करण्यात आली आहे. मंदिर व परिसरामध्ये आठ सी सी टी व्ही कॅमेरे, चार मार्गावर वीस कॅमेरे आहेत. दोन सत्रात चाळीस पोलीस कर्मचारी अधिकारी तैनात असून मंदिर रात्री सव्वा अकराला बंद होते. पुन्हा पहाटे पाचला उघडले जाते. मात्र भाविक पहाटे दोन ते रात्री बारापर्यंत दर्शनासाठी येतात. संपूर्ण परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांसाठी मंडपाची सोय करण्यात आली आहे. फिरते स्वच्छतागृहाची सोय करण्यात आली आहे. सोलापूरच्या विविध भागातून पुणे रोड, पूर्व विभाग, Hotgi road, Vijapur road, Dayanand college road, Tuljapur road या मार्गावरून महिला भाविक पहाटे दोन पासून चालत येत आहेत. पाचव्या माळेपासून भक्तांची संख्या पन्नास हजारच्या घरात जाते. मंदिरात सी सी टी व्ही कक्ष उभारण्यात आले आहे. साध्या वेशातील पोलीसही आहेत. मंदिरातील पूजाविधी भाविकांना पाहता येण्यासाठी बाहेरच्या बाजूला एल ई डी स्क्रीन लावण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी देवस्थान समितीच्या वतीने देण्यात आली आहे. पहाटे पाच पासून प्रक्षाळ पूजा, अभिषेक, रुद्राभिषेक व अलंकार पूजा केले जातात. त्यानंतर विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. दोन सत्रात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून सकाळी आठ ते दुपारी दोन व दुपारी दोन ते रात्री आठ असे दोन सत्रात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.